आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. Panchakrishna dairy Sadaphal farm producer company आयोजित दूध उत्पादक सन्मान सोहळा व शेतकरी मेळावा तसेच उत्पादकांची रिबीट वाटप, विमा प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पंचकृषी डेअरीच्या वतीनं आदर्श दूध उत्पादकांचा सन्मान, विमा प्रमाणपत्राचं वितरण, प्रयोगशाळेचं उद्घाटन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. पंचकृष्ण डेअरीच्या माध्यमातून शंभर लिटर दूध संकलनापासून आज दैनंदिन पन्नास हजार लिटर दूध संकलन करण्यापर्यंतची प्रगती उद्योजक सुनील सदाफळ यांनी केली. दूध उत्पादकांना दिवाळी रिबेट व अन्य तंत्रज्ञानावर आधारित प्रयोगशाळा उभारून त्यांनी सर्वांना सोबत घेऊन विकास ही संकल्पना प्रत्यक्षात आणली, असं प्रतिपादन जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक सुनील सदाफळ, दत्तात्रय सदाफळ, विजय सदाफळ, सुदर्शन सदाफळ, राज सदाफळ, निवृत्त पशुधन सहाय्यक आयुक्त डॉक्टर एस एम निर्मळ, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर महेश पारखे, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, माजी संचालक मोहनराव सदाफळ, नितीनराव कापसे, भाजपाचे मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष जबाजी मेचे, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, साहेबराव निधाने, पालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आमचे सर्व दूध उत्पादक, सर्व मित्रपरिवार, सर्व ग्रामस्थ, सर्व आमच्या भागातील नागरिक यांच्यातर्फे खूप खूप आभार. साहेब साहेबांकरता एकदा जोरदार टाळे वाजवू आपण. आज पंचकृष्ण डेअरी या व सदाफळ फार्मर्स प्रोड्युसर कंपनी याच्या लाभांश वाटपाकरता साहेबांना मी आज तीन चार वेळेस भेटलो. सर, या एक कार्यक्रम ठेवायचा आहे. तर जो दुग्ध व्यवसाय दोन हजार नऊ मध्ये पंचकृष्ण डेअरीची स्थापना झाल्यापासून आम्ही करत आहोत. तसं साहेब, माननीय खासदार आदरणीय खासदार काळे साहेब व आपले खासदार विखे साहेब यांचं त्या काळात माझे वडील मला घेऊन फिरत होते का एकोणीसशे नव्वद व एक्क्याण्णवचा दशक होता साहेब. त्यावेळेस खासदार दोन्ही खासदार साहेबांनी सांगितलं की याला काहीतरी, आमच्या वडिलांना सांगितलं याला काहीतरी व्यवसाय सुरू करून द्या.
तर त्या दरम्यान आदरणीय शंकररावजी काळे साहेब यांनी मला एस टी डी बूथ साहेब नव्वद साली आपण आला होता भेटायला, ज्यावेळेस एस टी डी बूथवर एक घटना झाली होती त्या दरम्यान, आणि तिथून तिथून जो माझा जीवनाचा प्रवास सुरू झाला, गौतम मिल्क मध्ये पिशवी विक्री धंद्यापासून ते दूध संकलन साहेब एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरुवात झाली आणि दोन हजार नऊ ला पंचकृष्ण हे नामकरण देऊन आपण दूध संकलन राहाता व राहाता परिसरात सुरुवात केली. अत्यंत एक पंचवीस ते पन्नास लिटर पासून सुरू झालेली संस्था, सुरुवातीचा जो काळ होता तो अत्यंत कठीण होता, कारण त्या काळात स्पर्धा खूप होती दुधाची. आणि ते करत असताना काही कालावधीनंतर सर आम्ही नंतर दूध संकलनाबरोबर बल्कुलर आणि बाकीच्या गोष्टी सुरू केल्या. तसंच हे करत असताना सर आम्ही एकोणीस दोन हजार नऊला पंचकृष्ण डेअरी हिची स्थापना केल्यानंतर हिचं सर आज चाळीस ते पन्नास हजार लिटर दूध आपल्या परिसरातून हे जमा झालं. प्रथमतः सर्व आलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळींचे, आमचे मोहनदादा असतील, मोठे भाऊसाहेब असतील, मुकुंद नाना असतील, नितीन भाऊ कापसे, आपले राहत्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी श्री लोंढे साहेब असतील, आमचे ट्रस्टचे अध्यक्ष मेचे असतील आणि बाकीचे सर्व, प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. आणि ही सुरुवात झाल्यानंतर सर चाळीस ते पन्नास हजार झाल्यानंतर खरा दुधाला सर आपण खूप न्याय दिला. दुधाचे दर पडायला लागले त्यावेळेस सतीश भाऊंनी डांगे स्कूलमध्ये एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मी शेवटचा प्रश्न आपल्याला केला होता, सर सदोतीस अडोतीस रुपये दर आहे तर याच्याकरता काही करता येईल का? तर त्यावेळेस आपण शेतकऱ्यांना कमीत कमी चौतीस दर आपण जो निर्णय केला, खरं तर त्याच्याकरता साहेबांनी एवढी मोठी त्यावेळेची हा इतका ऐतिहासिक निर्णय घेतला होता, त्यामध्ये काही संघांनी प्रतिसाद दिला, काही नाही दिला, बटरचे पावडरचे रेटचे अनेक गोष्टी समोर आल्या. पण खरं तर साहेबांना त्यावेळ करता आपण जोरात एक स्वागत केलं पाहिजे.
त्यानंतर सर आपण शेतकऱ्यांना एक जागतिक शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच रुपये अनुदान पाच रुपये अनुदान जे आपण वर्ग केलं प्रति लिटर, ऐतिहासिक निर्णय होता. सुजय दादा मी इथे भेटलो, म्हणलं दादा तीन आणि दोन असं होता, काही पावडर प्लांटला नाही, हे जर डायरेक्ट आपण शेतकऱ्यांना जर पाच दिलं तर ते डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जाईल, बेसिक रेट जो असेल तो. त्या त्यावेळेसही दादांनी साहेबांच्या कानावर घालूनही तो निर्णय घेतला. त्याच्याकरता एकदा साहेबांकरता जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. लंपी असेल, बाकीच्या स्कीम असतील, दूध दराचे बाकीचे काही प्रश्न असतील, साहेब आपण मंत्री असताना खूप यांनी सोडवले आणि सातत्याने आमच्या या समूहाच्या आपण पाठीशी उभं राहिलात. आम्ही आपला सर्व सदाफळ कुटुंब व आमचा मित्रपरिवार, आमचा सर्व कर्मचारी वर्ग व आमच्या गावातले नागरिक, दूध उत्पादक आपले खूप खूप आभारी आहे. सर अशी कल्पना आली का दरवर्षी आम्ही उत्पादकांना एक रुपया त्यांचा कापतो आणि त्यांना पन्नास पैसे आम्ही वरून म्हणजे दीड रुपया रिबीट आपण मागच्या वर्षीपासून सुरू केलं. आम्ही बाकीच्या काही वस्तू देत होतो सर, पण यावर्षी असा निर्णय घेतला का आपल्या भागात होणाऱ्या हिंस्र पशु जे आहेत त्याच्यापासून होणारे शेतकऱ्यांवर हल्ले, होणारे सर्पदंश, कुट्टी मशीन असेल, ट्रॅक्टर असेल, याच्यावर जर काही सर यांना काही होऊ नये पण जर झालं तर एक अकरा लाख रुपयाचा आपण प्रत्येकी सर यांचा विमा काढलेला आहे, या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. ज्या उत्पादकांमुळे आम्ही या परिस्थितीत या ठिकाणी आम्ही आलो, या आमची जी प्रगती झाली त्याचा आज खरं तर काही ज्येष्ठ मंडळी खाली असतील, पण विशेष करून आज जे ज्या दुधामुळं आपल्या भागात जे आदर्श आहेत, जे प्रगती या भागाची होतीये, जे सकाळपासून कष्ट करतात, आमची भूमिका नंतर आहे, तर त्यांचा विशेष सन्मान करावा अशी एक संकल्पना यावर्षी आमच्या आली आणि आम्ही ती छोटीशी सुरुवात यावर्षी केलेली आहे. आणि त्यातले त्यात आपले आवडतं नेतृत्व माननीय राधाकृष्णजी विखे पाटील नामदार साहेब या कार्यक्रमाला आले, याच्यासारखा आनंद म्हणजे माझ्या जीवनातला हा अत्यंत मोलाचा आणि याचा क्षण म्हटलं तरी काही सुवर्णक्षण म्हटलं तरी काही हरकत नाही.
साहेब कुठलंही आम्ही सुरतपर्यंत दूध विकलं, अठरा ते वीस हजार लिटर पॅकिंग विकलं, मुंबई असो धुळा असो भरपूर भागात फिरलो साहेब. आणि त्यानंतर फिरल्यानंतर साहेब तुमच्या पश्चात आम्हाला बरेचसे त्रास कुठले म्हटले तर राहता, आणि त्यातल्या त्या शिर्डी म्हणलं तर ते म्हणते विखे साहेबाच्या मतदारसंघातले बरेचसे त्रास आपोआप रस्त्याने जाण्याचे किंवा डीलरकडे पैसे टाकण्याचे आपोआप कमी होऊन गेले साहेब. म्हणजे आपला न कळत इतका मोठा या व्यवसाय करत असताना पैसे राहण्याचा, दूध वितरणाचा खूप मोठा ही मोठी सर्कस आहे साहेब. तरी आपला न कळत या दूध व्यवसायाला आपला खूप मोठा आधार आहे. आणि भविष्यातही सर आम्ही हळूहळू या भागामध्ये जसं आपण सूचना केली, जसं आपण लॅबोरेटरीचं आज उद्घाटन केलं, की ज्या लॅबोरेटरीमध्ये ह्या दुधातल्या जेवढे बी गुणवत्ता असतील, बाकीचे काही अडल्ट्रेशन टेस्ट असतील, त्या सर्व उपलब्ध केलेल्या आहेत. त्याबरोबर आपण उत्पादकांना अँटीबायोटिक फ्री व अल्फाटॉक्सिन फ्री दूध साहेबांनी सांगितलं की त्या दिशेने आपण नक्की गेलं पाहिजे. त्या दृष्टीने सर आम्ही नक्कीच विचार करू. आणि साहेब भविष्यात अशीच संकल्पना आहे का ह्या राहत्या तालुक्यात एक हजार गोठे नक्की आदर्शवत करू आणि त्याही त्याचंही उद्घाटन सर आपल्याच हाताने व्हावं अशी परमेश्वरांनी चरणी प्रार्थना करतो. उत्पादकांना सर आम्ही जास्तीत जास्त दर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतोय. आजही राहत्यात जर सर विचार केला तर तीन पाच आठ पाचला सर आम्ही अडतीस रुपये म्हणजे आम्ही बाकीची बचत करून फक्त पंचवीस तीस पैसे पन्नास पैशावर व्यापार करून अडीच रु अडतीस रुपये दर राहत्यामध्ये सर देतोय आणि पन्नास पैसे रिपीट देतोय. भविष्यातही जर अल्फाटॉक्सिन फ्री दूध केलं तर आपल्याकडं आपल्या भागामध्ये आपल्याला पाच रुपये सर त्याकरता आपल्याकडं ग्राहक आहे, पाच रुपये लिटरने अतिरिक्त रेट मिळू शकतो. तरी आम्हाला आपल्या मार्फत शासकीय जे दुग्ध विकास खाते असेल त्यांच्या मार्फत आम्हाला मार्गदर्शन, त्यांचं सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या कायम पाठीशी असू द्या. आम्ही त्या दिशेने सर जाऊ. सर आजही लंपीचा आजार आहे तर आमचे काही शेतकरी बांधव मला भेटलेत, डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेबांचं एक टाळ्या वाजून स्वागत करू. हा बसा डॉक्टर साहेब.
डॉक्टर महेशजी फारके सर आले, बी एस सी आहेत. आणि सर हा जो प्रकल्प आहे भविष्यामध्ये कंडेन्स प्लांटकडे जाऊन नंतर आपण पावडर प्लांटचाही विचार जर आपलं मार्गदर्शन आणि आपलं सर्वांचं सहकार्य असेल तर नक्की करूया. आपण आलात, खूप बरं वाटलं. कैलासवासी आमचे वडील शांताराम बाप्पू सदाफळ व आमच्या आई सुलोचना सदाफळ व माझं कुटुंब सर, आमचा सुदर्शन असेल, रवींद्र असेल, माझ्या श्रुती आणि सृष्टी मुली असतील, माझी सून कविता असेल, आमचं सर्व कुटुंब या प्लॅन्टमध्ये सर सतत कामात असतं. आमचा सर सुदर्शन एम कॉम आहे, आमचा राज फूडटेक आहे, सुनबाई M com B B C आहे, मुली बी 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 आहे. म्हणजे मी सर्व कुटुंब सर ह्या व्यवसायाच्या दृष्टीने पुढे घेत घेऊन जात आहोत. तरी आपण या ठिकाणी आलात, सर्व उत्पादक आलात. या ठिकाणी पाच जे गुणवत्ता, ज्यांची गुणवत्ता जे पाच उत्पादक आहेत, पाच नंबर आम्ही सर मागच्या वर्षी पण चालू केलं, त्यांना रोख स्वरूपात वर एक ट्रॉफी देण्याचा त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याच्याबरोबर पंधरा प्रोत्साहन बक्षिसं सुरू केलेले आहेत. तरी या गोष्टीचं आपल्या हातून सर्व वितरण व्हावं व त्या इन्शुरन्सचं वाटपही आपल्या हातून व्हावं. तर आपण प्रथमतः आला, सर्वांचं सर्वांचं स्वागत. खूप खूप साहेब आभार.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.